बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी दक्षिण सोलापूरमधील विधानसभा निवडणूक लढविणार, भाजपकडून उमेदवारी मागणार आणि उमेदवारी नाकारल्यास अपक्ष निवडणूक लढविणार. गत विधानसभा निवडणुकीत आपण सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी म्हणून अर्ज दाखल केला होता. त्यावेळी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला विनंती केल्यामुळे आपण निवडणुकीतून माघार घेतली होती. मात्र यंदा माघार घेणार नसून भाजपने उमेदवारी दिली तर ठीक आहे, अन्यथा अपक्ष म्हणून विधानसभेच्या मैदानात उतरणार, अशी घोषणा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल मामा हत्तुरे यांनी यावेळी केले. सर्व समाज बांधवांची पाठिंबा असून त्यामुळे भाजपने आपल्याला संधी दिल्यास आपण भरघोस मतांनी विजयी होणार आहोत. गेल्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल केली होती. पक्षाच्या वरिष्ठांकडून आपल्याला विनंती करण्यात आली होती, या वेळेला तुम्ही आमचं ऐका, नक्की तुमचा पुढच्या वेळेला विचार करू, असं ते म्हणाले होते. यासाठी आपण वरिष्ठांचा शब्द प्रमाण मानून माघार घेतली होती. आता जनतेचा आग्रह आहे, मामा तुम्ही कुठल्याही परिस्थितीत माघार घेऊ नका. जनतेच्या आग्रहाखातर आपण माघार घेणार नाही तर पक्षाने यावेळी संधी द्यावी, नाही तर काही वेळेला पक्षाने डावलल्यास विचार करूनच सामोरे जाणार आहोत. त्या सर्व दृष्टीने आपण पक्ष विनंती करत आहे. आगामी काळात निवडणुकीच्या मशीनवर आपले नाव नक्की असणार हे मी आत्ताच ठासून सांगतो, अशी प्रतिक्रिया बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
मी इच्छुक आहे. 2019मध्ये मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता. त्यावेळेस BJP पक्षाकडून माझा मुलगा नगरसेवक, BJPचा नगरसेवक असल्यामुळे BJP श्रेष्ठकडून मला फॉर्म काढून घ्या म्हणून असं आदेश आला. मग त्यांच्या आदेशाचं पालन करून मी त्यावेळेला मी स्वतः उमेदवारी अर्ज काढेल आणि ह्या वेळेला मी BJP पक्षाकडे मागणी करणार आहे. त्यावेळेला इथले जे शहर अध्यक्ष म्हणा, काही म्हणजे संघटनेचे असे त्यांनी काढून घेण्यास सांगितले, परंतु ह्या वेळेला मला न्याय द्यायला पाहिजे ना. मी पण त्यावेळेला पक्षासाठी
नाही, पक्षश्रेष्ठीकडून असा काही शब्द दिला गेला का तुम्हाला?
त्यावेळेला मी स्वतः त्यांना काही बोलायलाच नाही ना.
हं.
फक्त मी ह्या वेळेला मी मागणी करतो, मला
नाही, पक्षानं तुम्हाला त्यावेळी शब्द दिला होता का?
नाही शब्द दिला, शब्द तसं मी कुठं बोलतो.
आता
आता तुम्ही कुठल्या आधारे पक्षाकडे उमेदवारी मागणार?
कुठल्या आधारे म्हणजे?
तुम्ही भाजपकडून उमेदवारी मागणार का अपक्ष?
हा, भाजपकडून.
हां?
भाजपचं जर तिकीट जर नाही मिळालं मला, मी पहिला पक्षाकडं मागणी करणार आहे.
मागणी
जर BJPकडून तिकीट जर नाही मिळाला तर ह्या वेळेला मी अपक्ष म्हणून फॉर्म भरणार आहे आणि कदापि मी माघार घेणार नाही.
पक्षानं तिकीट दिलं तर पक्षाबरोबर, नाहीतर अपक्ष, पण निवडणूक लढणारच, अशी भूमिका आहे का तुमची?
हां, निवडणूक लढणारच. ह्या वेळेला गेल्या वेळेसच 100% भूमिका होती.
100%.
किती तर लोक माझ्यावर नाराज, आजपर्यंत नाराज आहेत माझ्यावर,
कार्यकर्तेही नाराज आहेत.
कार्यकर्ते नाराज आहेत. माझं बसवेश्वर संघटना सामाजिक संस्था आहे ना, मी सामाजिक संस्था आणि सर्व धर्म समभाव ह्या उद्देशाने मी ही संघटना चालवत असतो. माझ्याकडं जात पात असं कुठलंही काही नाही. सगळ्यांना सर्व धर्म आपलेच आहेत. <clears throat> सर्व धर्म समभाव हे बसवेश्वरांनी सांगितलेलं हे पालन करणं माझं कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणेच मी सर्व धर्म समभाव, मी कुठल्याही एका जातीचं पातीचं मी असं कुठलेही विषय करत नाही. म्हणून आजपर्यंत माझ्यावर लोक नाराज आहेत. ह्या वेळेला सुद्धा असंच करसाल तुम्ही असं काही लोकांनी मला प्रश्न टाकले तरी ह्या वेळेला तसं माझ्याकडून चूक होणार नाही.
हम्म. होणार नाही. निवडणूक ही लढण्याचा निर्धार कायम आहे.
निर्धार काय काही हो
ओके.
पक्षानं परत तुम्हाला माघार घेण्याचं विनंती केली?
नाही नाही नाही, अशक्यच आहे हो. कुठलंही एकदा असतंय, सारखं तेच असतंय का? नसतं.
नाही, मागच्या.
एकदा मदत केलं ना, आपले सुद्धा पक्षाने विचार करायला पाहिजे ना.
गेल्या मग निवडणुकीच्या अनुषंगानं काय तयारी सुरू केली?
नाही, आत्ता आमच्या संघटनेच्या माध्यमातून सगळं आपलं आहेच. कारण का आपण सामाजिक काम केल्यामुळे आपल्याला काय म्हणजे तेवढं बाहेर जाऊन सगळ्यांशी संवाद साधणे आणि हे जे अपक्ष जे मी फॉर्म भरतो त्यावेळेला पूर्ण तालुक्यात प्रत्येक गावात जाऊन सगळ्यांचं ज्येष्ठांचं मी आशीर्वाद घेऊन मी अपक्ष असो आणि पक्षाचा असो त्यावेळेला मी फॉर्म भरणार.
हम्म. विचारून ओके. चालेल, करा.